नमस्कार, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या. मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण आपल्या मान्सून दोन हजार चोवीसचा पहिला अंदाज दिलेलाच आहे. सोबतच आता AccuWeatherचे एक स तज्ज्ञ आहेत, सायंटिस्ट आहेत जेसन निकोलस, यांनीसुद्धा एक मान्सूनबाबतचा अंदाज दिलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की यंदा देशभरात पंच्याण्णव ते एकशे पाच टक्के पाऊस पडू शकतोय. फक्त पूर्वोत्तर भारतातील काही राज्य आहेत ज्या ठिकाणी पाऊस कमी राहील, ज्यात आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश यांचा समावेश होतो. त्या ठिकाणी पाऊस कमी राहील, त्या ठिकाणी दुष्काळ किंवा नेहमीपेक्षा पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे. तर देशभराचा विचार करायला गेलो तर पंच्याण्णव ते एकशे पाच टक्के पाऊस म्हणजे सर्वसाधारण पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. आपणही आपला जो काय मान्सूनचा पहिला अंदाज दिलेला आहे, ज्यामध्ये आपला अंदाजही साधारणतः सामान्य पाऊस किंवा सामान्यच्या वरच्या घरात म्हणजे साधारणतः एकशे तीन एकशे चार टक्के पावसाची शक्यता आपण वर्तवलेली आहेच. सोबतच या जेसन निकोलस यांनी जे काही सांगितलेलं आहे की यावर्षी मान्सून दोन जूनला केरळामध्ये दाखल होऊ शकतोय, ज्यामध्ये पाच दिवस मागे पुढे होऊ शकतात, पण दोन जूनच्या आसपास मान्सून केरळात दाखल होईल असा त्यांचा अंदाज आहे. सोबतच अरबी समुद्रात एप्रिल ते जून या काळामध्ये कदाचित एक ते दोन डिप्रेशन किंवा चक्रीवादळ निर्माण होऊ शकतात असाही त्यांचा अंदाज आहे. आणि याच काळात एप्रिल ते जूनच्या काळात बंगालच्या उपसागरातही एक ते दोन चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. बाकी पाकिस्तानचं बोलायचं झालं त्यांनी सांगितलं पाकिस्तानमध्ये सहसा पंच्याण्णव ते एकशे पाच टक्के पाऊस सांगितला आहे, श्रीलंकेमध्ये नव्वद ते शंभर टक्के पाऊस सांगितला आहे आणि बांगलादेशमध्ये कमी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के पाऊस सांगितला आहे. आणि जे काही आहे की आपल्या राज्यामध्ये सुद्धा यावर्षी चांगल्या पावसाचे संकेत आहेत. आता लवकरच हवामान विभागसुद्धा पंधरा ता पंधरा एप्रिलच्या आसपास त्यांचा पहिला अंदाज देईल, तो सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.